मुख्य मंचावरती माननीय doctor Udayji Deshpande sir, doctor Rishikeshji Haridas sir, doctor Nandkumarji Dole sir, doctor Saubhagyavati Sujataji Agarwal madam, doctor doctor Anilji Rathi Saheb, I M एचे अध्यक्ष अशोकरावजी पोद्दार सर, उपाध्यक्ष I M A आणि सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ माननीय डॉक्टर आशिषजी चेतुरे सर, सुधाकरजी डेडे सर आणि मंचावरील उपस्थित सर्व डॉक्टरांचं मी मनपूर्वक शब्द सुमनाने स्वागत करतोय. दीप प्रज्वलित करे, अग्नीला एक परिमाण आहे, ही अग्नी जीवनाचे चैतन्य प्रज्वलित करते. जोरदार टाळ्याने आपण एकदा या शिबिराचं उद्घाटन होतोय याची घोषणा टाळ्यामधून करूयात. आनंद के उस परिपेश में हम सब जीवन की चेतना को परमोच्च शिखर तक पहुंचाने की कामना करते हुए पुलिस के महकमे का एक सुंदर सा एक आगाज होने जा रहा है. रुग्ण सेवा की परिणति भली भांति आप लोग जानते हो, जिस परिप्रेक्ष्य में आप रहते हो उन्हीं के साथ. और प्रेक्षागार में बहुत ही सुंदर व्यक्तिमत्व है सन्माननीय सय्यद महबूब भाई पक्षीमित्र यांची उपस्थिती या ठिकाणी. त्यांचा उल्लेख यासाठी करतोय की मुक्या प्राण्यांना जीवदान देणार. जोरदार टाळ्यांनी एकदा आपण सर्वांचं स्वागत करूया. आजच्या रविवारची प्रसन्नचित्त सकाळ एका सुंदर आनंददायी कार्यक्रमाला गणेश कदम सर यांनी करावा अशी विनंती त्यांना करतोय. वृक्ष भेट देऊन आपण स्वागत करतोय. एक वेगळा पायंडा, जोरदार टाळ्याने आपण स्वागत करावा. ही वसुंधरा सजली पाहिजे, नटली पाहिजे, यासाठी साहेब पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा हे करतायत, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद सर. यानंतर निरीक्षक शहर वाहतूक शाखा यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद सर. सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर मॅडम यांनी करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. प्रतिभाताई ठाकूर मॅडम सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा हे करतील. यांचा सत्कार त्या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय सौभाग्यवती सुजाताताई अग्रवाल मॅडम, धन्यवाद. यानंतर डॉक्टर यांचं स्वागत गोगरे सर, शिंदे सर हे पाठीमागे जर उपस्थित असतील. स्वामी बोकी सदस्य हेड कॉन्स्टेबल करतायत. रुग्णालयामध्ये पेशंट्स असल्या कारणामुळे थोडासा स्वागत.
Gandhi Chowk police ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक देडे साहेब यांचं सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करायचंय. चित्रकलेमधला दुसरा क्रमांक जातोय कुमारी सर्वदे वेदिका दीपक, विद्या विकास विद्यालय लातूर. हिनंही तात्काळ मंचावरती यायचंय यायचंय अनुक्रमे तीन तीन विद्यार्थी मंचावरती या, पहिला, दुसरा आणि तिसरा, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. फोटोग्राफर्सना विनंती आहे की पाठी. यानंतर यशवंत विद्यालय लातूर चित्रकला प्रथम विद्यार्थी चिरंजीव अथर्व चंद्रकांत कदम पटकन यायचंय. क्रमांक अली मैनुद्दीन मनियार यांनी पाठीमागे यायचं लगेच. त्यानंतर तिसरा क्रमांक चित्रकलेमधला चिरंजीव आदित्य विजय मा आपण पाचारण करतो. चित्रकला प्रथम मध्ये कुमारी मुचाटे सलोनी यांनाही मंचावरती यायचं आहे. तिसरं पारितोषिक कुमारी सय्यद अलवीरा मुचाटे सलोनी विद्यार्थ्यांनी काढलेले आहेत. ज्ञानेश्वर विद्यालयाचे बेंबडे सर मुख्य मंचावरती उपस्थित आहेत. त्यानंतर चिरंजीव यशराज संतोष शिखरे, कुमारी सय्यद अलवीरा अकबर चित्रकलेमधलं तृतीय पारितोषिक, अकबर चित्रकला तृतीय. यानंतर शिवाजी विद्यालय लातूर चित्रकलेचे प्रथम पारितोषिक जात आहे कुमारी शिंदे अनन्या दिनेश. चित्रकलेमध्ये द्वितीय पारितोषिक जात आहे श्री तेजस शेरखाने सर, टोगरे सर, मार्गदर्शक कुमारी चव्हाण कृष्णाई चंद्रकांत, कुमारी तृप्ती बलवंत दुगे द्वितीय आणि तृतीय. यानंतरचे दुसरं पारितोषिक जात आहे कुमारी पायल श्रीहरी सूर्यवंशी आणि तिसरं पारितोषिक जात आहे कुमारी पारितोषिक तीनही कुमारी नम्रता महादेव गायकवाड प्रथम, कुमारी पायल श्रीहरी सूर्यवंशी द्वितीय. आणि मंचावर यायचे. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करावं. सडक सुरक्षा की यही पुकार, बिना हेल्मेट साथ, हे घोषवाक्य वाचतोय मी त्यांचे. पाळूया निरी तुमची वाट पाहते आई. वाहन चालवताना टाळ्याने आपण त्यांचं अभिनंदन करावं. एक अतिशय सुंदर असा जोरदार टाळ्याने आपण यांचं स्वागत करावं. धन्यवाद. टीमनं खाली यायचं पटकन. यानंतर एक विद्यार्थी आहे, आता उशीर आलाय, आदित्य विजय माने. धन्यवाद.
यानंतर.
Uday Deshpande, doctor Rishikeshji Haridas, doctor Nandkumarji Dole, doctor Sujata Agarwal, doctor Pramod Chipure, doctor Aziz Mashayekh, doctor Anup Agarwal, doctor Imran Qureshi आणि उपस्थित सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण फीत कापून या शिबिराचं विधिवत उद्घाटन करावं आणि रुग्णांनाही विनंती आहे की या शिबिराचा पूर्ण लाभ घेऊन आपण इथून मार्गस्थ व्हावं. आपणा सर्वांसाठी आग्रहाची विनंती आहे की या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त संख्येने घ्यावं. शिबिराचं आयोजन सुंदर पद्धतीने केल्याबद्दल लातूर शहर पोलीस वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक माननीय श्री गणेशजी कदम सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर मॅडम आणि त्यांची सर्व टीम या सर्वांचं पुनश्च एकदा आम्ही अभिनंदन करत आहोत. एक अत्यंत सुंदर उपक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, याचा मनस्वी आनंदही होतोय. म्हणजे पोलीस खात्यामधला माणूस दडलेला माणुसकीच्या माध्यमातून जनसेवेसाठी किती तत्पर असतो. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करा. उद्घाटन त्या ठिकाणी झालेलं आहे, फीत कापण्यात येत आहे आणि त्यातून मग मान्यवर पाहणी करतील विविध कक्षाची, ज्या कक्षामध्ये बी एम डी, नेत्र तपासणी, ई सी जी, उच्च रक्तदाब, शुगर, बी पी, डी एस एल आणि सर्वात शेवटी औषधी वितरणाचा कक्ष त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
हे तुमचा मध्ये पकडतो का कोण आहे दुसरा अजून एखादा पकडणार आहे?
या ना एकदा. आणखीन कोण तर थांबा ना. एक मिनिट, एक मिनिट.
कोणतरी या ना अजून एक जण बूम पकडणार कोण?
कॉमन बाईट करायचं.
तुमचं बूम थोडं पाठीमागे आहे आपण सगळे स्टाफ.
हो अमित भाई, आओ सर. फोटो पूरा ग्रुप का फोटो. चला सरका मागे. हो.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हा आपण पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत साजरा करत आहोत. अ, प्रत्येक वर्षी हा एक आठवड्याचा रस्ता सुरक्षा अभियान असायचा. यावर्षी अ, आपण एक महिना पूर्ण हा राबवत आहोत. यामध्ये विविध उपक्रम आपण घेत आहोत. यामध्ये आज जो उपक्रम आम्ही राबवलेला आहे त्यामध्ये सर्व प्रोफेशनल ड्रायव्हर्स, टॅक्सी चालक असतील, काळी पिवळी ट्रॅव्हल्स, मालवाहू वाहतूक, अ, हे इतर मंडळी आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पोलीस या सर्वांचं आपण बेसिक आरोग्य तपासणी इथे आपण करत आहोत, ज्यामध्ये त्यांचं नेत्र तपासणी, अ, त्याचबरोबर B M I, B P, E C G आणि इतर आपण इथं तपासणी करत आहोत, जेणेकरून अर्ली इंटरव्हेन्शन त्यांचं करणार कर, करता येईल आणि पुढे जाऊन कन्सल्टेशनही त्याच्यामध्ये करता येईल करता येईल. त्याचबरोबर जे काही बेसिक आपण मेडिसिन्स ही इथे केमिस्ट मार्फतीने आपण अ, देत आहोत. तर या पूर्ण उपक्रमामध्ये I M A association याने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे, आम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे. ट्रॅफिक ब्रांचने हा पूर्ण उपक्रम अ, राबवलेला आहे. यात इथे मोठ्या प्रमाणात काही ड्रायव्हर्स इथं आलेले आहेत आणि याचा उप अ, ते उपभोग घेत आहेत. अ, या पूर्ण रस्ता सुरक्षा अभियानामध्ये महिन्याभरामध्ये आपण विविध उपक्रम इथे राबवलेले आहेत, अ, ज्यामध्ये अ, जनजागृतीसाठी पटनाट्य असतील, चित्रकला स्पर्धा असेल. आज चित्रकला स्पर्धेमध्ये काही लहान मुलांना ज्यांनी उत्कृष्ट अ, घोषवाक्य तयार केलेली आहेत आणि चित्र अ, चित्र काही बनवलेले आहेत, पेंटिंग केलेले आहेत, त्यांना आपण त्यांचा इथं आपण गौरव केलेला आहे, सन्मान केलेला आहे. या पूर्ण महिन्याभरामध्ये असे अनेक उपक्रम आपण राबवत आहोत. अ, यामध्ये अ, सर्व नागरिकांना हेच आवाहन असेल की या रस्ता रस्ता सुरक्षा अभियानाच्या अ, अनुषंगाने अ, सर्वांनी अ, ट्रॅफिक अ, अ, नियमांची अ, जनजागृती आपल्या परिवारामध्ये, आपल्या अ, जवळच्या अ, नातेवाईकांमध्ये करावी आणि अ, ट्रॅफिक नियमांचे अ, पुरेपूर पालन पालन करावे. धन्यवाद.
सर, जिल्ह्यामध्ये पाहिलं तर अ, अपघाताचा जो आलेख आहे तो वाढता दिसतोय आणि त्या अनुषंगानं आपण जिल्ह्यामध्ये सीट बेल्ट असेल किंवा हेल्मेट असेल याची पाबंदी किंवा सक्ती करणार आहेत का?
बरोबर आहे. तर आपल्या रेग्युलर याच्यामध्ये केसेस आपण एन्फोर्समेंटच्या अ, करत आहोत, पण सध्या एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, या नियमांचं बेसिक उल्लंघन होत असतं की फक्त एन्फोर्समेंटनं याच्यावर भर पडणार नाही, तर याच्यामध्ये जनजागृतीची फार अ, महत्त्वाची भर आहे. त्यामुळे आम्ही स्पेशली यंग पॉप्युलेशनला, शाळेत शाळकरी मुलांना टार्गेट करत आहोत, जेणेकरून त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि त्यांच्या मार्फतीने आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा इथे अ, प्रयत्न करत आहोत.
शहरातील ट्रॅफिक आज मोठ्या प्रमाणावर वाढत आहे, याच्यावर काय कशा पद्धतीने
ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात वाढत आहे याचं मुख्य कारण हे आहे की आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर सेम आहे, रस्ते सेम आहेत, पण ट्रॅफिक आणि दुचाकी आणि चारचाकींचं जे प्रमाण आहे ते फार जास्त वाढत आहे. आपण जर का मागच्या पाच वर्षाचा डेटा घेतला तर रफली पाचपट वाढ आपल्या वाहनांमध्ये आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरही त्याप्रमाणे वाढण्यासाठी आपण नगरपालिका, महानगरपालिका आहे आणि इतर यामध्ये डिपार्टमेंट्स आहेत त्यांच्यासोबत रेग्युलर आपल्या मीटिंग्स होत राहतात, त्यांच्यासोबत चर्चा करून काही उपाययोजनाही आम्ही त्याच्यामध्ये करत आहोत. पण बेसिक जर का ट्रॅफिक सेन्स प्रत्येक नागरिकाने पाळला तर ट्रॅफिक समस्यावर कुठेतरी आपल्याला निराकरण करता येईल अशी मला खात्री आहे.
अ, सर, जिल्ह्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात काळी पिवळी आहेत आणि त्यांच्याकडूनही वाहतूक केली जाते आणि प्रायव्हेट वाहनं आहेत त्यांच्याकडूनही प्रवाशांची वाहतूक केली जाते. काळी पिवळीमध्ये अ, म्हणजे अतिरिक्त जे आहेत प्रवासी ते ब- त्याची वाहतूक केली जाते, त्याच्यावर काही नियम आणणार आहेत का? आणि जे प्रवासी म्हणजे खाजगी वाहतूक करतायत अ, तर त्यांचं काय बंधन आणणार आहेत का त्यांच्यावर?
सर, त्याला जोडून एक प्रश्न आहे. मागचे स्टेट जे एस पी होते त्यांनी शहरात अं, काळी पिवळीला एंट्रीज दिली नव्हती. काय तशा पद्धतीचं काय आप-
त्यामध्ये काळी पिवळी बाबत क्लिअर कट आदेश जे आहेत ते रक्षा सुरक्षा समिती जी आपली जिल्हास्तरीय असते त्याच्यामध्ये नियम त्याचे बांधलेले आहेत. त्यामध्ये त्यांना वेगवेगळे स्पॉट थांबे दिलेले आहेत आणि तिथंच ते थांबत असतात. त्याचा आपला एन्फोर्समेंट चालू आहे. राहिला प्रश्न त्यांच्यावर नियमांचा, त्याच्यावर रेग्युलर कारवाई आपण इथे करत आहोत. सहासष्ट एकशे ब्याण्णव प्रमाणे कारवाई असतील किंवा पुढे लायसन्स निलंबनाची कारवाई असेल त्याच्या आपण कारवाया केलेल्या आहेत आणि कुठेतरी आपल्याला याच्यामध्ये फरक दिसेल.
गोलाई के जो ट्रैवल्स है बड़े बड़े मुंबई से जो आते हैं गोलाई भाग।
जो अपन अभी कर रहे हैं उसके बारे में बताऊंगा कि रक्षा सुरक्षा समिति के अंतर्गत हमने ये मुद्दा लिया है और इसमें सारे ट्रैवल्स को बाहर थांबा करने का एक स्टॉप, जैसे मेजर सिटीज़ में रहता है कि सिटी के बाहर उनका स्टॉप रहता है, वहीं से पैसेंजर्स पिक पिकअप या फिर उनका पूरा पार्किंग का व्यवस्था रहता है. तो उसके बारे में हमारी कार्रवाई चल रही है. स्पॉट भी हमने आइडेंटिफाई आइडेंटिफाई किया है. कुछ दिनों पहले इसकी मीटिंग हुई थी, तो उसमें आ, आ, कुछ अभी आने वाले काल में आ, इसमें अपने को फ़ायदा होने वाला है और पूरा जो ट्रैवल्स का जो स्टॉपेज का जो पूरा मामला है वो सिटी के बाहर अपन शिफ्ट करने का प्रयास प्रयास कर रहे हैं.
सर, वलांडीमध्ये जी घटना झालेली आहे त्याचं सध्याचा अपडेट काय आहे?
वलांडीचा काय प्रश्न?
उद्या लातूर उद्या लातूर बंद नाही.
हां, ठीक आहे. वलांडीच्या अनुषंगाने जी घटना झालेली आहे त्याच्यामध्ये आपण आता चार्जशीट करण्याच्या मार्गावर आहोत. आरोपी त्याच दिवशी अट अटक होता आणि त्यामध्ये आता आपण चार्जशीट करण्याचा प्रयत्न करत हे करत आहोत. पुढच्या सात दिवसामध्ये किंवा दहा दिवसामध्ये आपली आपली चार्जशीट होऊन जाईल आणि पुढे फास्ट ट्रॅक करण्याचाही आपण इथे प्रयास करणार आहोत. त्याबाबत अ, विविध वरिष्ठ अ, न्यायमंडळींसोबत आपलं बोलणं झालेलं आहे, अ, पत्रव्यवहारही झालेला आहे. कम्पेन्सेशनबाबत आपण समाज कल्याण विभागाकडून अ, पीडितेला अ, रफली अडीच लाखापर्यंत आपण अ, त्यांना अ, मदत केलेली आहे आणि तिच्या पूर्ण शिक्षणामध्ये कुठे बाधा होऊ नये किंवा तिच्या पूर्ण पुनर्वसनामध्ये कुठेही बाधा होऊ नये यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
साहेब, आरोपी अटक रहने के बावजूद भी अब पुलिस प्रशासन उंगली उठाकर यानी बंद करने का और माहौल कहीं ना कहीं खराब करने का चालू है.
नहीं, उंगली उठाने का प्रश्न ही नहीं है इसमें. अभी तक
साहेब, आपण जे आता वसुली पथक जे निर्माण केलेले आहे, तर त्या वसुली पथकाचा नेमका उद्देश काय?
कोणतं वसुली पथक?
हे आता जे वाहतूक शाखेचं.
कोणतं वसुली पथक?
हे आता जे रस्त्याच्या साईडने जी अं, पोलीस थांबतात आणि रिंग रोडला ते पथक थांबतं, ते कशासाठी थांबतं?
म्हणजे काय, वाहतूक शाखा सर आपली चांगली काम करते, परंतु जर एक ऑब्झर्व केलं तर शहराच्या चारी बाजूला जी काय आपली पेट्रोलिंग शाखा असते, त्याच्यामधले प्रत्येक कर्मचारी सात सात आठ आठ करून मग ते जेणेकरून जनतेची कुठे तिथे लूट
कशासाठी थांबतं?
दंड वसुली आपण प- पूर्वीचे जे मागील
होते का, हा म्हणायचा उद्देश.
पुलिस
दंड आहेत.
कारण हा चौ
पुलिस डर के भी एक एक्सीडेंट हो गया.
नहीं तो वो हाँ ये नहीं नहीं तो ये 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 मुद्दा जो आपने रेज किया है वो ये है कि अभी अ, पिछले कुछ अ, कालावधि में बहुत सारे अनपेड चालान उसमें हुए हैं और इतने बार ज़्यादा प्रमाण में हुए कि अगर आप किसी गाड़ी का नंबर चेक करते हो तो बहुत सारे उसमें अनपेड चालान दिखते हैं.
चौकट चौकट दिसतात.
तो उसके लिए उसका अगर फिर से वो करेगा तो उसका जो प्रीवियस फाइन है वो तो अपने को वसूल करना ही पड़ेगा.
नाही, पण त्याच्यामध्ये काही नाहक त्रास होतोय चांगल्या नागरिकांना पण.
तशी काही कंप्लेन असेल तर माझ्याकडे आणा, आपण त्याच्यावर बरोबर कारवाई करू, काय ते खपवून घेणार नाही.
Thank you sir.
Thank you.